अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो विषय म्हणजे आपला जो शेतातून आपण घरी माल नेतो अ, त्या संदर्भात एक एक जबरदस्त गाडी आपण अ, जुगाडू गाडी त्याला आपण असं म्हणू, अशी गाडी आपण तयार केली आहे. या ठिकाणी बघू शकता आपण अ, कशा प्रकारे बनवली आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. अ, मित्रांनो, हे जे खालचं चेचेस बघू शकता, हे जे भंगारमधून आपण चेचेस घेतले आहे, हे दोन्ही जे अ, टायर आहे हे सगळे भंगारमधून आपण अ, जमा केलेले आहे. या ठिकाणी बघू शकता हा जो इंजन आहे हे अ, मित्रांनो, हे जे इंजन आहे हे बारा एच पीचे इंजन आहे. या ठिकाणी बघू शकता गिअरबॉक्स, ब्रेक, क्लच सर्व ॲटोमॅटिक आपण उपलब्ध केलेले आहे. या ठिकाणी हा जो आहे कमांडर गाडीचा गिअरबॉक्स या ठिकाणी आपण बसवलेला आहे आणि क्लच, ब्रेक सगळं आपण गाडीसारखं बनवलेलं आहे जुगाड. या ठिकाणी बघू शकता या बेल्टवर गाडी आपली चालते. या ठिकाणी बघू शकता बेल्टवर गाडी चालते. आणि ही जे गाडी बनवली आहे ही फक्त आपल्या शेतातून गावापर्यंत नेण्याकरता गाडी बनवली आहे. या ठिकाणी शक बघू शकता अ, आपला जो शेतातला माल आहे भाजीपाला आपण हे गावापर्यंत या गाडी नेत आहे. या ठिकाणी बघू शकता टमाटे, आपला शिमला मिर्च आणि अंकुर नऊशे तीस. शेतकऱ्यासाठी अतिशय चांगली गाडी ही आपण तयार केली आहे मित्रांनो. हे कशा पण रस्त्यातून, चिखलातून, मातीतून, दगडातून, कशातून ही गाडी अ, सहजपणे चालली जाते. किती पण वजन नाही जाऊ, काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. अ, मिरची हे आपण गावापर्यंत या गाडी नेत असतो. बघतो या ठिकाणी कशा प्रकारे आपली गाडी तयार आहे. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही गाडी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.